हॅलो, कुठे भावा? अरे सकाळचे 9 वाजले, ये ना, कट्ट्यावर थांबलो ना मी. काय बोलतो, जॉबला आहे? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, 6ला ये. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतं. बरं, चहा द्या बाबा एक.
भाऊ एक चहा.
हा भाऊ, ठेवा ठेवा ठेवा.
काय भाऊ, आज एकटे? मित्र कुठे?
अरे सगळे जॉबला लागले भाऊ.
पुन्हा लागला का जॉबला?
अरे आपण हे 9 to 5 मध्ये अडकणारे माणसं नाही. आपले लय मोठे मोठे बिझनेस प्लॅन आहे. तुला काय सांगू, फक्त आपल्याला आहे ना 1 लाख रुपये कमी पडेल रे. तू देत असशील तर दे बरं. तुला या महिन्याच्या 32 तारखेला डबल पैसा वापस देतो मी.
भाऊ, आपली मागची उधारी राहिली हो.
देतो ना. मी काय आजचं एक तुमच्यासाठी देतो ना नंतर. येऊ दे माझे मित्र, संध्याकाळी तो क्लिअर करून टाकतो सगळं. हा हॅलो, बोल ना. पार्टीला चालले? हा आलो आलो, एका मिनिटात. कुठं? फार्म हाऊसला? अरे आलो आलो, एका मिनिटात आलो आता. हा भाई.
अरे भाऊ, आपले पैसे राहिले ना हो.
अरे भाऊ देतो ना. आता काय मी काय नवीन आहे का तुमच्यासाठी? जुना आहे ना, देतो ना तुमचे पैसे सगळे.
अरे मागच्या महिन्यातले बी राहिले, आताचे राहिले.
अरे भाऊ, माझे सगळे मित्र जॉबला लागले, ते संध्याकाळी येणार, त्याच्याकडून 100-100 घेऊन तुमचं क्लिअर करून टाकतो ना मी. कशाला टेन्शन घ्यायले? एक मिनिट थांबा, फोन यायला मला. अच्छा, कॉन्ट्री करून चालले का सगळे? अरे मी सांगायचं विसरलो बाय, मला एक घरचं छोटंसं काम आहे, तेवढं करून येतो मी. तुम्ही एवढ्या पार्टीला चालले जा. नाही नाही नाही, पैशाचं काही टेन्शन नाही. हा या या, जाऊन ठेवतो ठेवतो. पहा बरं, मी कुठे चाललो का? इथंच ते संध्याकाळपर्यंत मित्र येऊ द्या, तुमचं क्लिअर करून टाकतो. हा हॅलो, अरे भावा ये ना, 7 वाजले आता. काय वर्कलोड आहे 9 वाजेपर्यंत? बरं बरं, उद्या भेटू. हा हा, ठीक आहे ठीक आहे. याच्या पैशाचं कसं करू? आलो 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 आलो.